लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात माजी आमदार रमेश थोरात यांनी राजेगाव तालुका दौंड इथे मोठा खुलासा केलाय. आमचे प्रतिनिधी बबनराव धायतोंडे यांनी त्यांना विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात विचारले असता नेमके ते काय म्हणालेत पाहूयात.
नमस्कार.
अं, मला सांगा, आज आपण तालुकाभर फिरत आहात, तर काय परिस्थिती आहे लोकसभेची, काय सांगा?
होय, आता लोकसभेची परिस्थिती मी बारामती मतदारसंघापुरतं बोलतो. बारामती मतदारसंघामध्ये जे काही सहा तालुके आहेत, आता मी गेली चाळीस वर्षे जिल्हा मध्यवर्ती बँकेवर काम करतो आहे. मला गाव ना गाव आणि प्रत्येक घर ना घर माहिती आहे चाळीस वर्षात. आणि त्यामुळं अजितदादांसारखं नेतृत्व गेली तेहतीस वर्षापासून या जिल्ह्यात निर्माण झालं आणि जिल्ह्यात त्यांचं नेतृत्व आल्यानंतर ते राज्यावर गेले आणि आज राज्यावर अतिशय चांगला कब्जा त्यांनी मिळवलेला आहे. आज त्यांच्या इतका वचक आणि त्यांच्या इतका काम करणारा एक शूर नेता आज राज्यात दुसरा कोणी नाही आहे, हे अजितदादाच आहेत. आम्हाला कोणाला नावं ठेवायची नाहीत, कोणाच्याबद्दल काही थोडंसुद्धा चुकीचं काही बोलायचं नाही आहे, परंतु दादा हा काम करणारा एक नेता आहे आणि म्हणून दादांच्या पाठीशी खंबीरपणानं आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी उभं राहायचं ठरवलेलं आहे. आपण पाहताय जे काही चोपन्न आमदार होते याचे त्रेचाळीस आमदार हे दादांच्या बरोबर गेलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की फक्त दादांचं असलेलं काम आणि म्हणून कामाला लोकांनी, जनतेने सुद्धा कामालाच महत्त्व द्यावं, आपली कामं झाली पाहिजेत अशी माझी सगळ्या जनतेला विनंती आहे.
इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील आणि अ, पुरंदरमध्ये अ, शिवतारे बापू यांनी थोडासा अ, हे केलेला आहे, तर त्याबाबत काय फरक पडू शकेल?
थोडंफार किरकोळ गोष्टी काही होत असतात, परंतु हर्षवर्धन पाटलांनी सुद्धा सांगितलं आहे की म्हणजे सुनेत्रा वहिनीचंच काम करणार, दादांच्या नेतृत्वाखाली जे काय कॅन्डिडेट उमेदवार आहेत त्यांचंच काम करणार हे त्यांनी सांगितलेलं आहे. इव्हन शिवतारे साहेबांनी बी तेच सांगितलेलं आहे. कुठं कसलाही काही बदल होणार नाही आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं मतदान सगळ्या मतदारसंघामध्ये होईल आणि चांगल्या मतानं सुनेत्रा वहिनी निवडून येतील ही मी खात्रीलायक सांगतो.
आता आपल्या तालुक्याचा विषय, कार्यकर्त्यांमध्ये, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये असा संभ्रम आहे की विधानसभेला आप्पा काय करणार आहे, याची जरा उत्सुकता लागलेली आहे, काय सांगा?
आज विधानसभेचा विषय आज कुठंच चर्चेला नाही आहे. जरी लोकांच्यात काही चर्चा असली तरी विधानसभा अजून व्हायला जवळजवळ नऊ दहा महिने जायचे आणि ज्या त्या वेळेस ज्या त्या गोष्टी ठरत असतात, आज त्याच्यावर कुठलीही चर्चा करणं अजिबात उचित होणार नाही. मी ती चर्चा अजिबात करत नाही.
भारतीय जनता पार्टीवर काही अ, अ, कार्यकर्त्यांमध्ये असं लोकांमध्ये चर्चा आहे की भारतीय जनता पार्टीबाबत थोडी नाराजी आहे, याचा काय फटका बसेल का लोकसभेला?
नाही, कसं आहे, असं आहे, लोक चर्चा काय काय करतात, नाराजी कुणावर आहे कुणावर नाही, परंतु प्रत्यक्षामध्ये आज परिस्थिती अशी आहे की दौंड तालुक्यामध्ये तरी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि मी रमेश थोरात म्हणजे आणि राष्ट्रवादीची पा जे काही गट असेल तो गट पूर्णपणे एक मतानं आणि एक विचारानं आज सुनेत्रा वहिनीचंच काम करेल, दुसरं कुठेही इकडे तिकडे काही करणार नाही.
आज अ, भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार आहेत राहुल कुल आणि आपण आज ज- दौंड तालुक्यातील जनतेला सर्व ज्ञात आहे की आपलं निळ्या भोपळ्याचं राजकीय वैर आहे, तर हे आपण एकत्र येणार का मग या लोकसभेत?
हो, आम्ही एकत्र येऊन काम करणार ना. लोकसभेला एका स्टेजवर बसून अजिबात आमच्यात म्हणजे तसला कुठं दुजाभाव नाही आहे आणि दुजाभाव करणार नाही आम्ही. आम्ही अंडरस्टँडिंग आमच्याकडे आहे तेवढं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आज भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, एकनाथ शिंदेचाही असेल, आज एकत्रित आज तिघंजण काम करतात या राज्यामध्ये आणि म्हणून आमच्या खालच्या कार्यकर्त्यांनी आम्ही सुद्धा ते समजून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं त्या पावलावर पावलं ठेवली पाहिजे.